सामन यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान बारा चौदा सोळा अकरा भाजप वीस बावीस का सव्वीस हे कन्फ्युजन काय आणखी एक नाही आहे याच्यात कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन नाहीये भाजपने आपल्या चोवीस जागा डिक्लेअर केलेल्या आहेत घोषित केलेल्या आहेत शिवसेनेने आठ जागा घोषित केलेल्या आहेत आणि राष्ट्रवादीने त्यांच्या दोन जागा आतापर्यंतच्या याच्यामध्ये त्यांनी घोषित केलेल्या आहेत उर्वरित जागेच्या सर्व तयारी झालेली आहे आता आम्हाला अंदाज आहे की आम्ही सोळा ते अठरा जागा लढवण्याच्या मानसिकतेमध्ये होतो आता नेमका फिगर ही दोन दिवसात आपल्याला कळू नये तुम्हाला चौदा जागा मिळाल्या असं म्हटलं नाही असं काही नाही आणखी असा कोणतेही आकडा आणखी फायनल झालेलं नाही मला वाटतं सोळाच्या कमी जागा आम्हाला मिळणार नाही अशी आमची अपेक्षा औरंगाबादच्या बद्दल येत आहेत की तुम्हाला उमेदवार भेटत नाही किंवा दुसऱ्या पक्षातल्या तुमच्या पक्षात घेऊन करायचा का बाहेरून उमेदवार आणायचा छत्रपती संभाजीनगर बसल तर एवढा स्टेट फॉरवर्ड भूमिका का, का नाही की सगळे दपकून बोलताय त्याच्या थोडं घरात तुम्हाला उमेदवार मिळाला अशी अवस्था नाही आहे असं त्यांच्याकडून संभाजीनगर संभाजीनगरची जागा हे आम्ही दृष्टीएस करतो कारण की या ठिकाणी शिवसेना प्रमुखाने जी सुरुवात केली महाराष्ट्रात ती संभाजीनगर पासून केली म्हणून ही जागा निवडून आणणं हे आमचं एक ध्येय असणार आणि आता जो आम्ही उमेदवार देऊ तो शिवसैनिक असेल याची प्रामुख्याने आम्ही काळजी घेत आहोत म्हणून अनेक जण इच्छुक असताना त्यातल्या त्यात निवड करणं हे शिंदे साहेबांकडे आम्ही सोपवलेलं आहे कालच वर्षा वर्षानिवासस्थानी आमची बैठक झालेली सर्व आमदार आणि पदाधिकारी त्या बैठकीत हजर होते त्या बैठकीमध्ये त्यांनी सर्वांचं वन टू वन ज्याला म्हणतात त्या ते पद्धतीने त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि अंतिम निर्णय आपण घ्यावा अशा सर्वच पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी शिंदे साहेबांना विनंती केलेली आहे म्हणून या जागेमध्ये आता कुणा कोणाला उमेदवार द्यायची याची सुद्धा घोषणा दोन दिवसामध्ये केली जाईल बाहेरचा उमेदवार असेल इथला स्थानिक उमेदवार असेल नाही संभाजीनगरचाच उमेदवार असेल म्हणून आता याच्यावर चर्चा तर व्हायची संपलेली आहे आता दोन दिवसात फक्त नावाची घोषणा बाकी खर तर एक सभा झाली तुमच्यावर टीका करण्यात आली गटाच्या नेत्यांनी काल दिल्लीमध्ये फार जी सभा होती त्या प्रयोग त्या ठिकाणी केला नवीन आणि त्यांना वाटलं की आपण सर्व आपण जे काही बोललो ते अख्ख्या देशाने ऐकलं परंतु वस्तुस्थिती अशी होती की यांच्या भाषणाला लोकांचा कुठेही प्रतिसाद नव्हता कुठेही लोक यांच्या भाषणासाठी आतुर नव्हते यांच्यानंतर अनेक नेत्यांची भाषणं झाली क्रमवारीत जर पाहिलं ज्याला स्वाभिमानी हे म्हणत होते हे क्रमवारीमध्ये किती खाली होते हे आपण काल स्वतः टीव्हीवर पाहिलेलं आहे चॅनलच्या माध्यमातून लोकांनी पाहिलेलं आहे म्हणून आता तुमची जागा अत्यंत खालच्या स्टेपला आहे तुमच्यावर अनेक मोठे नेते आहेत त्यांचे दर्शन घेणे आता तुम्हाला लाजमे हा एक सुद्धा मेसेज कालच्या सभेतून महाराष्ट्राच्या जनतेला कळालेला आहे म्हणून आता स्वाभिमानाचे गप्पा किंवा आम्ही स्वाभिमानी आम्ही झुकणार नाही आम्ही वाकणार नाही असे म्हणणारे लोक काल तिथं वाकतही होते झुकतही होते आणि स्वतःची जागा कुठे आहे हे सुद्धा शोधत होते नाशिकच्या जागेवर तुम्ही दावा केलेला आहे काय तटकरे जाहीर करते आम्हाला माहित नाही परंतु नाशिकची जागा शिवसेनेची आहे ती शिवसेनेला मिळाली पाहिजे त्यासाठी आम्ही आग्रही आहोत कार्यकर्ते आग्रही आहेत आणि आम्ही ती जागा घेणारच या भूमिकेमध्ये आम्ही आलेलो आहोत आपण जे आठ उमेदवार याबद्दलची मला कल्पना नाही परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो, तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक शक्यता ना करतायत असू शकते मराठवाड्यातली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात दोनच विभागातले ते उमेदवार जाहीर झाले म्हणून दोघातून एखाद्या जागा बदलण्याची शक्यता ना करतायत काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा छुपा संबंध हा भाजपशी बी आहे शिवसेनेशी आहे फक्त पक्षाचा एक लेबल असल्यामुळे ते दाख दाखवत नाही म्हणून त्यांच्या पाठिंबा हा नेहमीच असतो काँग्रेसमध्ये कुठेही एक वाक्य तर नव्हती ना, ना राहणार सुद्धा नाही म्हणून आता ते आम्ही जे सांगत होतो की काँग्रेसचे अनेक नेते बडे नेते आमच्या संपर्कात आहेत काही आता काहींचा प्रवेश सुद्धा दोन तीन दिवसात होणार आहे मोदी कधी मोदी साहेब हे कधी कोणावर घेताना पक्षपातीपणा करत नाही परंतु जो गुन्हेगार असेल त्याला सोडत नाही हे त्यांची ख्याती आहे म्हणून ज्यांनी ज्यांनी आता या बाबीवर चर्चा केल्यात किंवा मा बोबा मारल्यात त्यांचीच अवस्था आता अत्यंत बिकट झालेली मला वाटतं काही दिवसांतर त्यातीलच काही जण हे तुम्हाला जेलमध्ये दिसतील धन्यवाद <laughs> सावंतांनी राजीनामा द्यावा निवडणुकीच्या फंडासाठी कंपन्यां कंपन्यांवर ते असं रोहित पवार म्हणतात <laughs> रोहित पवार कुठं काय बोलतात त्याच त्यांनाच कळत नाही नेमकं रोहित पवारांना कुणाचा प्रचार करतायत आणि कुणासाठी प्रचार करतायत या बाबतीमध्ये मला तरी मला थोडं कन्फ्युजन आहे अत्यंत जोरात आणि जोमात आणि काही दिवसांतर कोमात अशी अवस्था त्यांची होऊ नये म्हणजे झालं माझा नेता पण कार्यकर्त्याची भावना असते जेव्हा एखादा उठाव केल्यानंतर त्याच्यावर स्टिकअप राहिलं नाही तर तो जो कार्यकर्ता तुमच्याबरोबर उभा राहतो तो त्याच्या साहजिक काही मन दुखले जातात आणि त्याच्यातून जा केलेला पत्र प्रपंच आहे असं म्हणायला नाही तुमचे मित्र संजय राऊत पंतप्रधान नरेंद्र मोदींना गुजरात जाने <laughs> आता हा केष्टू मुखर्जी कोणाला काय जानेवर बघतो याला जाने काही कळतय का हा राजकारणातला केष्टू मुखर्जी दिवसभर पिलेल्या सारखाच नशेत असल्यासारखाच हा वागतो म्हणून या किस्ट, किस्ट मुखर्जींनी आता इतर टीका करू नये आता फक्त तुम्हाला सगळ्याच्या अंगाने अंगणात जाऊन नाचायचं चा काम राहिलेलं आहे तेवढं काम तुम्ही करा तुम्हाला दुसरा उद्योग आता दुसरा शिल्लक नाही आणि परत तेच की मोदींचा एक दौरा पंचवीस कोटीचा असतो आणि सरकारी पैशा तुमच्या प्रचार करतात त्याच्यासाठी पंतप्रधान व्हावं ते लागतं तेवढी कॅपॅसिटी लागते तुमच्यासारखं सारख दौरे नाहीत त्यांचे पंतप्रधान देशाची शहा नाहीत देशाच्या पंतप्रधानांनी काय करावं हे ठरवणार तुम्ही कोणी नाही तुम्ही कोणती व्हॅन काढायची कशात एसी बसवायची एवढं तुम्हाला सुचतंय तेवढंच काम तुम्ही करा मोदींची बरोबरी करण्याची लायकी तुमची नाही